नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक एकोणवीस जुलै दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, काल तूर बाजारभावामध्ये राज्यात शंभर ते दीडशे रुपयांची वाढ बघायला मिळालेली असून तर काही ठिकाणचे तूर बाजारभाव स्थिर बघायला देखील मिळालेले आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये काल तुरीला काय बाजारभाव मिळत होते सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो दोंडाईचा. या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती दहा क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार सातशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते पाच हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे राहुरी वांबोरी, पाच क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी पंधरा क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे. त्यानंतर भोकर नऊ क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होते सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा, बाराशे नव्वद क्विंटल लाल तुरीची जबरदस्त आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे ऐंशी, तर जास्तीत जास्त दर मित्रांनो सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतर बाजार समिती वरुड राजुरा बाजार अठ्ठेचाळीस क्विंटल लाल तूर आवक, कमीत कमी दर सहा हजार एकशे साठ रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार तीनशे अडुसष्ट रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे देवणी, एक क्विंटल तूर आवक, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मठ्ठा, तूर काळी दोन क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, नऊशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे वीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो अमरावती, तीन हजार क्विंटलची जबरदस्त आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे नव्वद रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे नव्वद रुपये. त्यानंतर बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, अठरा क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पाच, तर जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ, तूर लाल दोनशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी. या ठिकाणची देखील तूर बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळालेली असून जवळपास जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणचे सहा हजार सहाशे रुपये यवतमाळ ठिकाण यवतमाळ कृषी उत्पन्न बाजार समितीचे सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत सर्वाधिक बाजारभाव मिळालेला असून कमीत कमी दर होता सहा हजार दोनशे, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव सहा हजार तीनशे सत्तर. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली, पंच्याहत्तर क्विंटलची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती हिंगणघाट जिल्हा आहे वर्धा, दोन हजार वीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी सहा हजार शंभर रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो धामणगाव रेल्वे जिल्हा अमरावती, आठशे दहा क्विंटल लाल तुरीची जबरदस्त आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर होते सहा हजार सहाशे पन्नास. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो चाळीसगाव, पस्तीस क्विंटलची तूर आवक, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार शंभर, सर्वसाधारण दर सहा पाच हजार सातशे एक रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पाचोरा, तूर लाल शंभर क्विंटलची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर होते सहा हजार तीनशे. त्यानंतर बाजार समिती आहे जिंतूर, तेरा क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो मूर्तिजापूर जिल्हा अकोला, पाचशे पंचवीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार एकशे वीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे दहा, तर जास्तीत जास्त दर होते सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो मलकापूर, तूर लाल एक हजार सहाशे वीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. या ठिकाणी देखील जास्तीत जास्त बाजारभाव निघालेले आहे सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार चारशे वीस, तर कमीत कमी दर पाच हजार आठशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दिग्रस जिल्हा यवतमाळ, आवक आलेली होती छप्पन्न क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पाच रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी सहा हजार चारशे दोन, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पाच रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो सावनेर जिल्हा आहे नागपूर, चारशे सत्तेचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे नव्वद, तर जास्तीत जास्त दर होते सहा हजार चारशे ऐंशी. त्यानंतर पुढील बाजार समिती वणी, अठ्ठ्याऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार आठशे पाच रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार शंभर, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गंगाखेड, तूर लाल, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर. त्यानंतर नांदगाव सात क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले मित्रांनो चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे, तर जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे नव्वद रुपये. त्यानंतर मठ्ठा एकेचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. या ठिकाणी कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार शंभर, तर जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे. मित्रांनो राज्यातील काही बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये हलकीशी घट देखील बघायला मिळालेली असून तर काही ठिकाणचे तूर बाजारभाव स्थिर होते. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजनी, तूर लाल साठ क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे या ठिकाणी सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती उमरगा, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो सेनगाव, तूर लाल चौऱ्याऐंशी क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे. त्यानंतर बाजार समिती आहे मंगरुळपीर, जिल्हा वाशिम, दोनशे छप्पन्न क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे ऐंशी. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो धा चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती, आवक आलेली होती सहासष्ट क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बुलढाणा, तीस क्विंटलची लाल तुरीची आवक आलेली होती या ठिकाणी. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर, तर जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो बाबुळगाव, सहाशे क्विंटलची लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार आठशे एक रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार शंभर, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे साठ. त्यानंतर बाजार समिती आहे आष्टी, जिल्हा वर्धा, दहा क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पंधरा. त्यानंतर बाजार समिती सिंधी, अकरा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी, सातशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पस्तीस. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो काटोल, जिल्हा नागपूर, दीडशे क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे एक्केचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे संभाजीनगर, पाच क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो करमाळा, तूर पांढरी, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती बीड, तूर पांढरी पंचवीस क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे, तर जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे. त्यानंतर गंगापूर, तूर पांढरी, कमीत कमी दर निघालेले आहे चार हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे पाच हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजनी, शंभर क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, सर्वसाधारण दर होते सहा हजार चारशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी दर सहा हजार तीनशे एक रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे शेवगाव, अकरा क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो अहिल्यानगर, दहा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर मानवत अठ्ठेचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी सहा हजार चारशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे एकोणपन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर, शंभर क्विंटलची आवक, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मित्रांनो या ठिकाणी सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, राज्यातील तूर बाजारभाव विशेष वाढताना बघायला मिळालेला नसून राज्यातील तूर बाजारभावामध्ये काल शंभर ते एकशे तीस रुपयांची वाढ क्विंटल मागे बघायला मिळालेली होती. त्याचबरोबर काही राज्यातील तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात स्थिरता देखील बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.